तो मोबाईल नवीन घेतला ना.
नमस्कार मंडळी, कशा आहात सर्वजण? स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलवरती. तर हा व्हिडिओ बघू शकता आमच्या गावामधील आहे. काल रात्री खूप पाऊस झाला. काल सकाळपासून पाऊस सुरू आहे, आत्तापर्यंत पाऊस सुरू होता. आज रात्रीपर्यंत जवळपास अठ्ठेचाळीस तास झाले पाऊस सुरू आहे. आणि या पावसाचा परिणाम तुम्ही बघू शकता, एकदम ढगफुटी सदृश पाऊस झाल्याने बघू शकता आमच्या या नदीला पूर आलेला आहे आणि अक्षरशः अर्ध्या गावामध्ये पाणी घुसलेलं आहे. बघू शकता या दुकानमध्ये सुद्धा पाणी घुसलेलं आहे आणि या गावाचा पूर्ण संपर्क तुटलेला आहे, कारण की एकच पूल राहतो जो बाहेर गावाच्या बाहेर निघण्यासाठी राहतो, त्याच्यावरती पूर्ण पाणी गेलेलं आहे.
बापा पाणी. बाप रे बाप.
या साईडला बघू शकता जिकडून धार पडलेली आहे पाण्याची, तिकडूनच प-, आपला जो आहे पूल आहे. आणि याच्यामध्ये बघू शकता तुम्ही या व्हिडिओमध्ये की दुकानामध्ये पाणी गेलेलं आहे. आणि हा बघा पूर्ण पाणीच पाणी झालेलं आहे सगळीकडे आणि पूर्ण संपर्क तुटलेला आहे. बघा त्या साईडचे लोक या साईडला येऊ शकत नाहीत आणि या साईडचे लोक त्या साईडला जाऊ शकत नाहीत. बघा पूर्ण घरामध्ये पाणी वगैरे शिरलेलं आहे या साईडला. आणि या खांब्यापासून थोडं समोर आपलं घर आहे, जे की गावामधले घर आहे, तिथे एकदम पाणी आलेलं आहे. हा व्हिडिओ आमच्या मामाच्या मुलांनी आम्हाला सेंड केलेला आहे, जो की तिथे गावामध्ये राहतो. आम्ही इकडे सिटीमध्ये राहतो म्हणून सेफ आहोत, पण तिथे आता लोकांना झोपसुद्धा लागत नसेल, कारण की बघू शकता किती मोठं पाणी आलेलं आहे. आणि जवळपास अजून दोन गेट खोललेले आहेत, तर अजून गावाला भीती आलेली आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओला लाईक करा. हे बघा सगळे गावकरी मंडळी उभे आहेत तिथे. आता रात्री पण यांचं जागरण वगैरे होणार आहे. तर जे चॅनलवरती नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.
बापा पाणी. अरे गाव में घुस गया ना पानी.
धन्यवाद. तर तुमचं गाव कोणतं आहे, तुम्ही हा व्हिडिओ कुठून बघत आहात आणि अशा प्रकारची गावामध्ये असलेली नदी तुमच्या
हाँ.
मा इकडं बाय.
गावामध्ये आढळते का? अशा प्रकारचा पूर तुम्ही अगोदर कुठं बघितला आहे का? कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्या त्यासाठी तुमचा धन्यवाद. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. असाच सपोर्ट राहू द्या. धन्यवाद.
मा इकडं बाय.